वासगाव ग्रामपंचायत कमिटी आणि सर्व ग्रामस्थ इथे एका गोष्टीसाठी आलेलो आहेत की आमचं जे पूर्वपार वडिलोपार्जित मैदान होतं ते मैदान मुलांना खेळण्यासाठी, शाळेतील मुलं असतील, युवक असतील, त्याचप्रमाणे तिकडे व्यायामशाळा, तलावाची जागा हे सर्व असताना शासनाने स्थानिक स्वराज्य संस्था ह्या नात्याने ग्रामपंचायतला कोणत्याच प्रकारे विश्वासात न घेता माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी ते जे एन पी टीच्या पी एच्या नावे हस्तांतरित करून आमच्यावर खूप मोठा अन्याय केलेला आहे. आमच्या मुलांचा, तरुणांचा पुढील व्यायाम असतील, त्यांचं शारीरिक शिक्षण असेल, हे खुंटलेलं आहे, त्यांना अंधारित केलेलं आहे आणि आमच्यावर जो मोठा अन्याय केलेला आहे त्याला वाचा फोडण्यासाठी आज शिष्टमंडळाच्या रूपाने आम्ही इथे आलेलो. आम्हाला माननीय तहसील कलेक्टर मॅडम इथे भेटल्या नाही आहेत. आम्ही आज त्यांना त्या पद्धतीने निवेदन देऊन परत जातोय, परंतु हा लढा आम्हाला आमचा जो सातबारा आहे तो कोरा करून पाहिजे. जो होता महसूल नावा महसूलच्या खात्याच्या नावे तोच असायला हवा. त्याच्यावर भूचरण असं एका साईडला उल्लेख होता, आज तोही दिसत नाही. तरी झालेला आमच्यावर अन्याय, आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेचे आणि आम्ही लोकशाहीमध्ये जगणारी, लोकशाहीच्या पद्धतीने वागणारी लोक आहोत, परंतु आमचा इथे अंत पाहू पाहू नये, जेणेकरून त्याला कोणतंच हिंसक वळण लागणार नाही किंवा आमच्यावर कुठे अन्याय होणार नाही, ह्याची दक्षता शासनाने, प्रशासनाने घ्यावी अशी आम्हा आमची सर्वांची नम्र विनंती आहे.